नमस्कार मित्रांनो, SAP in Marathi YouTube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. पहिल्यांदा आपलं धन्यवाद, कारण तुम्ही आपल्या मराठी माणसांसाठी क्रिएट केलेल्या SAP in Marathi या चॅनलला भरघोस प्रतिसाद देत आहे आणि पुढे घेऊन जाण्यासाठी तुमचा मोलाचा वाटा आहे. त्यामुळे तुमचं मी प्रत्येक व्हिडिओच्या सुरुवातीला हे धन्यवाद करतोय, बरोबर. आता आजचा व्हिडिओ जो आहे तो कोणासाठी असेल की ज्यांना इतर क्षेत्रामधून SAPमध्ये यायचं आहे. म्हणजे काय, तर तुम्ही त्या स्क्रीनवरती बघू शकता की तुम्हाला सपोज मॅन्युफॅक्चरिंग किंवा टेस्टिंग, प्रोडक्शन किंवा बँकिंग सेक्टरमधून किंवा तुम्ही सेल्समधून किंवा कोणत्याही डोमेनमधून MPSC UPSC करत आहात, तिकडून तुम्हाला जर SAPमध्ये यायचं असेल, म्हणजे थोडक्यात तुम्हाला ITमध्ये जर यायचं असेल, कारण SAP हा एक चांगला सध्या ऑप्शन आहे तुम्हाला ITमध्ये येण्यासाठी, because हा सॉफ्टवेअर जो आहे तो एक्झॅक्टली तुम्ही चांगल्या पद्धतीने लर्न करू शकता आणि इझिली तुम्ही ITमध्ये जाऊ शकता. थोडक्यात ITमध्ये जाण्यासाठी तुम्हाला SAP करावं लागेल. म्हणूनच मी म्हणतोय की तुम्ही दुसऱ्या क्षेत्रामधून SAPमध्ये कसं येऊ शकता, राईट. त्याचंच तुम्हाला मी आज थोडेसे डिटेल्स या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर स्क्रीनवरती बघा, याच्यातून तुमचं कुठेही तुम्ही जर यामध्ये फिट होत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी असेल, बरोबर. तर आता हे मी वन बाय वन तुम्हाला शॉर्टमध्ये सांगतोय, बट नॉन SAPमधून म्हणजे दुसऱ्या कोणत्याही डोमेनमधून किंवा दुसऱ्या क्षेत्रामधून तुम्हाला जर SAPमध्ये ITमध्ये यायचं असेल तर हा व्हिडिओ प्रत्येक शेवटपर्यंत बघा आणि याच्यामध्ये एक गोल्डन टिप्स मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो, ती गोल्डन टिप्स तुम्हाला त्यावेळेस मी सांगतो आली की, ठीक आहे. चला आता बघा, पहिला आहे मॅन्युफॅक्चरिंग, ठीक आहे, किंवा ऑटोमोबाईल, केमिकल, फूड ह्या इंडस्ट्रीचे टाईप आहेत, बरोबर. आता हे इंडस्ट्री टाईप आहेत. सो या इंडस्ट्रीमध्ये जर तुम्ही समजा सध्या जॉब करत असाल, बरोबर, मग यामध्ये तुम्ही समजा क्वालिटीला असाल, प्रोडक्शनला असाल, परचेसला किंवा फायनान्स डिपार्टमेंटमध्ये जर असाल, ठीक आहे, आणि तिथे तुम्ही जर SAP use करत असाल किंवा नसालही, ठीक आहे, आणि तुम्ही त्या डिपार्टमेंटमधून किंवा त्या फील्डमधून तुम्हाला जर SAPमध्ये यायचं असेल तर तुम्हाला एक्झॅक्टली करावं काय लागेल. तर पहिल्यांदा बघा तुम्ही कोणत्या डिपार्टमेंटमध्ये काम करताय ते तुम्ही चूज करा, ठीक आहे. Then त्यानंतर तुमची डिग्री कोणती आहे किंवा तुमचा डिप्लोमा झालेला आहे, ओके. सो त्या डिग्रीच्यानुसार तुमचं डिपार्टमेंट आहे की नाही ते पहिला तुम्हाला चेक करावं लागेल, बरोबर. आणि ते जर असेल, ओके, सो त्यानंतर तुम्हाला मॉडेल चूज करावं लागेल, तुमच्या डिपार्टमेंटच्या रिलेटेड कोणतं मॉडेल असेल ते, बरोबर. आणि ते मॉडेल चूज केल्यानंतर मग त्या मॉडेलच्या रिलेटेड तुम्हाला ट्रेनिंग कसं करता येईल, काय करता येईल. तुम्ही आता समजा शिफ्टमध्ये काम करत असाल, बरोबर, म्हणजे आपले first second shift third shift असे असते, बरोबर. तर याच्यामध्ये तुम्हाला कोणतं मॉडेल करावं लागेल आणि ते कशा पद्धतीने तुमचा टाईम मॅनेज करून तुम्हाला करावं लागेल, मी हे व्हिडिओ शेवटला पण सांगितलेलं आहे, ठीक आहे. आणि आपले काही व्हिडिओज पण आहेत, पण तुम्ही क्रॅश कोर्स वगैरे करू शकता किंवा व्हिडिओ बेस्ड लर्निंगला जाऊ शकता, जेणेकरून तुम्ही त्या पद्धतीने टाईम मॅनेज करून तुम्ही लर्निंग करून मग तुम्हाला SAPमध्ये येण्यासाठी चांगला ऑप्शन आहे, ठीक आहे. आता यासाठी मॉडेल वगैरे कसं चूज करायचं ते डिपार्टमेंट वाईज आपला व्हिडिओ आहे किंवा वर आलेला असेलच, ठीक आहे, तो एकदा बघून घ्या म्हणजे तुमच्या लक्षात येईल, ठीक आहे. आता एवढ्यावरच संपत नाही आहे, आता आपण बाकीचे पण बघणार आहे, बट शेवटला मी सगळ्यात सांगितलेलं आहे एक प्रोसेस, ठीक आहे. चला नेक्स्ट आहे आपला MPSC UPSC. आता कसं होतं, आपले काही माणसं त्यांचं ध्येय असतं की क्लास 1 क्लास 2 बनायचं, पण अनफॉर्च्युनेटली काही गोष्टीमुळे, ठीक आहे, आपला नंबर लागलेला नाही आहे किंवा आपल्याला त्यात यश मिळत नाही आहे. मग आपल्याला काय करायचं जॉबसाठी, कारण आपल्या फॅमिलीमध्ये आपण एक करता माणूस असतो, बरोबर, आपल्यावर आपली फॅमिली डिपेंड असते, तर आपल्याला काहीतरी जॉब वगैरे सर्च करावा लागतो, ठीक आहे. पण तुम्ही मन खचू नका, तिकडे जर प्रयत्न तुमचा जर हे म्हणजे कमी पडला असेल तर इकडे जास्त प्रयत्न करा आणि जॉब लागल्यानंतर तुम्ही परत ट्राय करू शकता. त्याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, पहिला तुमची डिग्री कोणती आहे ती बघावी लागेल. तुमच्या डिग्रीच्या नुसार तुम्ही एक मॉडेल चूज करा, बरोबर. दुसरा म्हणजे तुम्हाला गॅप, ठीक आहे, किती वर्ष झालं तुम्ही डिग्रीनंतर किंवा एज्युकेशननंतर याच्यामध्ये स्टडी करताय आणि तो किती गॅप आहे, 2, 3 किंवा 4 वर्षाचा गॅप असेल तर त्याला काय करता येईल, ॲज अ फ्रेशरमध्ये जाता येईल का, तो गॅप फिलअप करता येईल, ओके, म्हणजे एक्सपिरियन्स वगैरे तो कसा मॅनेज करता येईल, ह्या गोष्टीकडे तुम्हाला लक्ष द्यावं लागेल. किंवा मग याच्यातून नसेल तर मग तुम्ही तुमच्या डिग्रीच्या नुसार एक मॉडेल चूज करू शकता आणि त्या मॉडेलनुसार मग तुमचे काही रेफरन्स वगैरे असतील त्यानुसार तुम्ही जाऊ शकता आणि त्याच्यामध्ये मग एंड युजर किंवा सुपर युजरचे जॉब जे आहेत, ठीक आहे, ते सुरुवातीला तुम्ही मिळवू शकता आणि then मग कन्सल्टंटसाठी मूव्ह होऊ शकता, ठीक आहे, म्हणजे SAPमध्ये डायरेक्टली परत येऊ शकता. म्हणजे हा एक तुम्हाला इनडायरेक्ट वे सांगितला, डिरेक्टली पण तुम्ही एक्सपिरियन्स वगैरे जर मॅनेज केला तर तिकडे डायरेक्टली जाऊ शकता, ठीक आहे. बट मी तुम्हाला 1-2 वे सांगतोय, ओके. Then पुढचा आहे आपला टेस्टिंग डोमेन, ठीक आहे. आता तुम्ही समजा टेस्टिंग डोमेनमध्ये असाल, ठीक आहे, म्हणजेच डायरेक्टली इनडायरेक्टली तुम्ही ITमध्ये आहात, बरोबर, कारण तिथेच टेस्टिंग चालतं. किंवा मग हे IT testing नसून तुम्ही बाकीचे टेस्टिंग म्हणजे हार्डवेअर टेस्टिंग किंवा कंपनीमध्ये काही बाकीच्या गोष्टीचे टेस्टिंग कोणते करत असाल, ठीक आहे, तर तुम्हाला काय करावं लागेल, पहिल्यांदा इंटरनल ऑपॉर्च्युनिटी आहेत की नाही बघावं लागेल, ठीक आहे. SAPमध्ये मी तुम्हाला पर्टिक्युलरली ह्या व्हिडिओमध्ये इतर क्षेत्रातून SAPमध्ये कसे येतं ते सांगतोय. तुमच्या कंपनीमध्ये SAP असेल तर तिथं वॅकन्सी इंटरनल असेल, तिथून तुम्ही ट्रेनिंग घेऊन इंटरनली कसं मूव्ह होऊ शकता ते तुम्हाला पहिल्यांदा बघायचं आहे, कारण त्याच्यापेक्षा चांगला चान्स तुम्हाला परत दुसरीकडे कुठे मिळत नाही आहे, बरोबर. आणि तुम्ही जर टेस्टिंगमध्ये आहात, ठीक आहे, आणि तुम्हाला SAPमध्ये जायचं आहे, ओके, सो काही इंटरनल अपॉर्च्युनिटीमधून गेला तर ठीकच आहे, किंवा तोच एक्सपिरियन्स तुमच्या कंपनीतला 2-3 वर्ष टेस्टिंगमध्ये आहे, तोच SAPमधला कसा स्टोरी बनवून दाखवायचा, ठीक आहे. तुम्हाला याच्याबद्दल माहिती पाहिजे असेल तर माझ्याकडे कमेंटमध्ये टाका, मी तुम्हाला सांगेलच, ठीक आहे. पण तो एक्सपिरियन्स शो करून तुम्ही डिरेक्टली SAPमध्ये मूव्ह होऊ शकता, कारण तुम्ही ऑलरेडी ITमध्ये किंवा त्या डोमेनमध्ये आहात आणि थोडासा एक्सपिरियन्स दाखवला की that's it, ठीक आहे. चला नेक्स्ट आहे आपला टीचिंग डोमेन. आता मी हे का टीचिंग आणतोय, कारण मला प्रत्येक बऱ्यापैकी आपले जे मराठी माणसं आहेत ते कसं असतं, डिग्रीनंतर टीचिंग फील्डमध्ये गेलेले असतात, बट आजकाल त्यांना वर्क फ्रॉम होम किंवा काही रिस्पॉन्सिबिलिटीज ग्रोथ या पाहिजे असते, त्यामुळे ते टीचिंगमधून त्यांना IT जॉबमध्ये यायचं आहे, बरोबर. त्यासाठी SAP एक चांगला ऑप्शन असेल, बरोबर.
त्याच्यामध्ये तुम्हाला काय करावं लागेल, एज्युकेशन तुमचं बघावं लागेल पहिल्यांदा, तुम्ही कोणत्या एज्युकेशनमधून आलेला आहात. ठीक आहे. मग तुमची डिग्री मेकॅनिकल ITमध्ये येण्यासाठी किंवा कॉम्प्युटर टू IT, ठीक आहे, किंवा MBA वगैरे केलेलं आहे तुम्ही, ओके, किंवा डिप्लोमा आहे, तर ते पहिला चूज करून त्या पद्धतीने मॉड्यूल चूज करावं लागेल. ॲज अ फ्रेशर म्हणूनच थोडंसं तुम्हाला ट्राय करावं लागेल किंवा मग एक्सपिरियन्स मॅनेज करता आला तर मग चांगलीच गोष्ट आहे. किंवा मी जसं आत्ता टेस्टिंग डोमेनसाठी सांगितलं किंवा MPSC UPSC आपल्या मुलांसाठी सांगितलं की काही रेफरन्स असतील तर तुम्हाला ते रेफरन्स बघून मग तुम्हाला एंड युजर किंवा सुपर युजरमधून मग तुम्हाला परत कन्सल्टिंगमध्ये यावं लागेल, SAPमध्ये यावं लागेल. ठीक आहे. आता मी सगळी शॉर्ट इन्फॉर्मेशन सांगतोय, असं नाही आहे की एवढ्यावर थांबणार आहे, काही गोल्डन पॉईंट्स मी तुम्हाला सांगणारच आहे, पहिले हे आपण कव्हर करतोय. ओके, नेक्स्ट असेल आपला बँकिंग. ठीक आहे. बँकिंग म्हणलं की हे फायनान्स रिलेटेड आलं, म्हणजे SAPमध्ये यायचं असेल, ठीक आहे, म्हणजे कोणत्याही कंपनीमध्ये बँकेत असाल किंवा कोणत्याही कंपनीमध्ये फायनान्समध्ये असाल, ठीक आहे, आणि किंवा अकाउंटंट म्हणून असाल तुम्ही अकाउंटिंगमध्ये, तर SAPमध्ये येण्यासाठी SAP FICO हे मॉडेल तुमच्यासाठी असेल. ठीक आहे. तर त्या फायनान्स मॉड्यूलसाठी तुम्हाला ट्रेनिंग घेऊन मग फायनान्सच्या कन्सेप्ट क्लिअर करून इंटरनल अपॉर्च्युनिटी चेक करा किंवा मग then तुम्ही डायरेक्टली SAP FICOमध्ये जाऊ शकता, चांगल्या ऑपॉर्च्युनिटीज आहेत. ठीक आहे. हे टेक्निकल मॉडेलला जायची गरज नाही आहे because हे फंक्शनल मॉडेल आहेत. ठीक आहे. तर बँकिंगमध्ये असेल तर तुम्हाला असं वाटतं की काय मी कोडिंग वगैरे करायला पाहिजे काय, असे क्वेश्चन मला विचारतात म्हणून हे सांगतोय, तर त्याची काही गरज नाही आहे. तर हे फंक्शनल मॉड्यूल आहे. जर तुम्हाला अकाउंटिंग बँकिंगमध्ये आहे आणि अकाउंटिंगमध्ये एवढं इंटरेस्ट नाही आहे तर मग फंक्शनल मॉड्यूलमध्ये तुम्ही जाऊ शकता. ठीक आहे. पुढचं आहे सेल्स. ठीक आहे. सेल्स म्हणले की तुम्हाला आठवत असेल सेल्स अँड डिस्ट्रीब्युशन, कोणत्याही कंपनीमध्ये मी सेल्सला आहे किंवा कन्स्ट्रक्शनमध्ये आहे किंवा मी कोणत्याही कंपनीमध्ये मी सेल्समध्ये काम करतोय, त्यासाठी SAPचं मॉड्यूल असतं sales and distribution, SAP SD functional module आहे. ठीक आहे. तुम्ही जर SAPवरती एंड युजर म्हणून जॉब वगैरे करत असाल तर मग तुम्ही डायरेक्टली तोच एक्सपिरियन्स दाखवून डायरेक्टली ITमध्ये येऊ शकता ट्रेनिंग वगैरे केल्यानंतर, किंवा मग तुम्ही तिथेच एंड युजर म्हणून तुम्हाला तिथेच सपोर्ट कन्सल्टंट म्हणून कंपनीमध्येच तुमच्या वॅकन्सीज असते, तिथे तुम्ही ट्राय करू शकता. ठीक आहे. बट तुम्हाला SAP SD sales and distribution as a consultant म्हणून ITत यायचं असेल, ठीक आहे, तर तुम्हाला ते बिझनेस प्रोसेस थोड्याशा मॅप कराव्या लागतील ज्या सेल्सच्या आहेत, not actually सेल्सच्या, बट SAPमध्ये थोड्याशा सेल्स ऑर्डर वगैरे या कन्सेप्ट शिकून ट्रेनिंग प्रॉपर कन्सल्टंट लेवलचं घेऊन मग तुम्ही जाऊ शकता. इथे पण चांगल्या ऑपॉर्च्युनिटीज तुम्हाला भेटतील. आता नेक्स्ट आहे तो आपला फ्रेशरसाठी. ठीक आहे. आता फ्रेशर म्हणजे आपले मराठी माणसं कसं जे आपले स्टुडंट्स वगैरे आहेत ते डिग्री पासआउट केल्यानंतर मग त्यांना कसं जॉब वगैरे लागण्यासाठी त्यांना वाटतं की कोर्सेस करायला पाहिजेत, बरोबर. आता ते कोर्सेस करत असताना तुम्हाला काय विचार करायचा आहे की मी SAPमध्ये जायचं आहे, मग ते फंक्शनल आहे की टेक्निकल आहे, त्याच्यामध्ये पहिलं तुम्हाला जायचं आहे, लक्षात द्यायचं आहे. ठीक आहे. तुमच्या डिग्रीनुसार फंक्शनल टेक्निकल. आता बघा तुम्ही जर कॉम्प्युटरमध्ये किंवा ITमध्ये केलं असेल तर तुम्हाला टेक्निकल मॉड्यूल ओके आहे, कारण प्रोग्रॅमिंग वगैरे नॉलेज चांगलं असेल तुमचं, तर तुम्ही बेसिस किंवा अबॅप या दोन मॉड्यूलसाठी जाऊ शकता, किंवा मग तुम्ही मेकॅनिकल, सिव्हिल किंवा इलेक्ट्रिकल वगैरे वगैरे, ठीक आहे, किंवा किंवा डिप्लोमा वगैरे जर तुम्ही केलेलं असेल, ठीक आहे, किंवा कोणती बॅचलर डिग्री असेल तुमची, ठीक आहे, तर तुम्ही फंक्शनल मॉड्यूल चूज करू शकता. फंक्शनलमध्ये MM, PP, SD हे मॉड्यूल्स येतात. फायनान्स थोडंसं तुम्हाला नॉलेज असेल किंवा त्यामध्ये जायची इच्छा असेल, कॉमर्स वगैरे असेल तुमचं, ठीक आहे, तर SAP फायनान्समध्ये जाऊ शकता. बट अगेन तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं फ्रेशर म्हणून मी काही चुकीचं सांगत नाही आहे, बट मराठी मुलांना कसं असतं, सुरुवातीला फ्रेशर म्हणून आजकाल मार्केट डाऊनच आहे, ठीक आहे. फ्रेशर म्हणून एंट्री भेटणं डिरेक्टली कन्सल्टिंगमध्ये थोडंसं अवघड झालेलं आहे. म्हणून तुम्ही एंड युजर किंवा कुठेतरी रेफरन्सने, ठीक आहे, किंवा कमी जॉबमध्ये म्हणजे पगारामध्ये कुठे जॉब लागत असेल तिथे बघून थोडा एक्सपिरियन्स घेऊन या, ठीक आहे. किंवा तुम्ही ऑफ कॅम्पस ड्राईव्ह वगैरे जे असतात ते सर्च करा, कॉन्टॅक्ट करा लिंक्डइनवरती, ठीक आहे, हेल्प घ्या लोकांची आणि मग तिथे तुम्ही जाऊ शकता. याच्यावरती मी डिटेल व्हिडिओ आणणारच आहे, ठीक आहे, आणि एक व्हिडिओ आपला अपलोड आहे तो पण एकदा बघून घेऊ शकता. ओके, आता लास्ट आपला कोणता असेल तो अदर डोमेन, ठीक आहे. अजून गोल्डन पॉईंट आलेला नाही आहे, ठीक आहे. ओके, तर अदर डोमेनमध्ये म्हणजे काय, आत्ता जे डिस्कस केलं, अपार्ट फ्रॉम that जर तुम्ही कोणत्या डोमेनमध्ये असाल तर तुम्हाला पहिलं बघावं लागेल की तुम्ही एक्सपिरियन्स आहात की फ्रेशर आहात. एक्सपिरियन्स असाल तर तुमचा एक्झिस्टिंग एक्सपिरियन्स कसा शो करता येईल, त्यासाठी एक्सपर्ट डिसिजन घ्या, कमेंटमध्ये टाका, मी तुम्हाला हेल्प करेल, ठीक आहे. त्यामधून तुम्ही SAPमध्ये येण्यासाठी कोणता कोर्स करावा लागेल, तुमचा एक्सपिरियन्स कसा शो करावा लागेल, ठीक आहे, आणि HRला कसं कन्व्हिन्स करता येईल, तुमचा एक्सपिरियन्स कसा तुम्हाला शो करून प्रॉपर जस्टिफाय करता येईल, हे तुम्हाला लक्षात आलं तरच तुम्ही तुमच्या क्षेत्रामधून, तुमच्या फील्डमधून SAPमध्ये येण्यासाठी प्रयत्न करू शकता, ठीक आहे. याच्यामधून कुठे फिट होत नसाल तर तुम्हाला विचार करण्याची गरज आहे. ओके, आता आला आपला हा गोल्डन पॉईंट, प्रोसेस, ठीक आहे. हे सगळं जर आपण बघितलं, बट एक्झॅक्टली आता प्रोसेस काय फॉलो करायची, तर सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या की तुम्हाला पहिल्यांदा SAP म्हणजे काय हे माहिती नसेल तर आपला व्हिडिओ, आपण हे सगळ्यावरती व्हिडिओ बनवलेले आहेत ऑलरेडी, तुम्ही आपली प्लेलिस्ट बघू शकता किंवा आपल्या व्हिडिओमधून चॅनलमध्ये जाऊन सर्च करू शकता. तुम्हाला SAP म्हणजे काय हे पहिला माहिती पाहिजे, बरोबर. SAP माहिती पडल्यानंतर तुम्हाला मॉड्यूल कसं निवडायचं, SAPमध्ये वेगवेगळे मॉड्यूल्स असतात, ठीक आहे, ते तुम्हाला बघावं लागेल, ते चूज करावं लागेल. Then तुम्हाला ते मॉड्यूल चूज केले त्याचा मॉड्यूलचा demo बघावा लागेल, ठीक आहे. demo म्हणजे काय, ट्रेनिंग वगैरे जर करायच्या अगोदर आपण ते मॉड्यूल असतं काय, ते नेमकं त्या मॉड्यूलमध्ये आहे काय, काय शिकणार आहे ते तुम्हाला बघावं लागेल, ठीक आहे. त्या मॉड्यूलला स्कोप किती आहे, ठीक आहे, पेमेंट किती आहे त्याच्यामध्ये, किंवा त्याला स्कोप फ्युचरमध्ये आहे की त्याला अल्टरनेट कुठला ऑप्शन आहे ते तुम्हाला बघावं लागेल. ओके, SAP module, तेच demo आणि स्कोप हा तुमचा झाल्यानंतर मग एकदा तुम्ही डिसाईड केलं की मग पाचवा ऑप्शन आहे, पाचवा पॉईंट आपले प्रोसेस स्टेप म्हणजे म्हणू शकता, तुम्हाला त्या मॉड्यूलचं ट्रेनिंग करायचं आहे.
त्या मॉड्यूलचं ट्रेनिंग प्रॉपर तुम्ही व्यवस्थित करा. करायचं असेल तर मला कमेंटमध्ये करा किंवा कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला गाईड करेल की कोणतं ट्रेनिंग करायला पाहिजे आणि कुठे करायला पाहिजे. ओके, ट्रेनिंग झाल्यानंतर प्रोजेक्ट हा मॅन्डेटरी असेल. ओके, मी तुम्हाला सगळ्यांना सजेस्ट करतो की ट्रेनिंग झाल्यानंतर प्रोजेक्ट हा 100% करा. तुम्ही केला असेल वेल अँड गुड, करत असाल ट्रेनिंग तर प्रोजेक्टसाठी 100% विचारा. ओके, प्रोजेक्ट आजकाल मॅन्डेटरी आहे, प्रत्येक कंपनीमध्ये विचारतात. मग इम्प्लिमेंटेशन, सपोर्ट, मायग्रेशन कोणतंही असू दे. त्यानंतर मग तुम्ही इंटरव्ह्यूचे प्रिपरेशन करा, जॉबसाठी अप्लाय करा IT मध्ये ॲज अ SAP consultant. ठीक आहे, एंड युजर आणि कन्सल्टंटचा डिफरन्स मी तुम्हाला बघितलेला आहे. ठीक आहे, किंवा नसेल तर मग तुम्ही तो डिफरन्सचा व्हिडिओ आहे वरती पण आला असेल, तो एकदा बघून घ्या. ओके, आणि तुम्ही तसं अप्लाय करा. ठीक आहे, मी तुम्हाला सांगितल्या पद्धतीने काही एंड युजरसाठी अप्लाय करा, काही सुपर युजरसाठी करा, डायरेक्टली कन्सल्टंटसाठी पण जाऊ शकता आणि मग तुम्ही सिलेक्शन होऊन जॉब तुम्हाला SAPमध्ये मिळेल. ठीक आहे, वर्क फ्रॉम होम वगैरेसाठी तुम्ही आजकाल सगळेजण ट्राय करताय, बट या सगळ्या गोष्टीचा अंदाज आला पाहिजे. आपण करिअर निवडतोय SAPमध्ये जाण्यासाठी. ठीक आहे, तुम्हाला थोडंसं मी प्रयत्न केला की तुम्हाला गाईड करण्याचा, यातून थोडीशी जरी आयडिया असेल तुम्हाला तर तुम्ही आपल्या व्हिडिओला सपोर्ट करा, चॅनलला सपोर्ट करा आणि यातूनही काही डाऊट्स असतील माझ्याशी कनेक्ट करा, मी तुम्हाला प्रॉपर पद्धतीने गाईड करेल. कुणालाही फसवू नका, मराठी माणसांना कुणालाही आपल्या पैसे नका देऊ, कुणालाही बळी पडू नका. ठीक आहे, चांगला प्रॉपर गायडन्स घ्या आणि मगच पुढे जावा. ठीक आहे, तोपर्यंत जय महाराष्ट्र.